आपण आहोत आज वेरूळ येथे. वेरूळ येथे संभाजी शहाजी महाराज शहाजी राजे यांचे स्मारक आहे वेरूळ येथे. त्यांचं हे मूळ गाव समजलं जातं. येथे दरवर्षी शिवप्रेमींकडून शहाजीराजे यांची जयंतीही साजरी केली जाते. मागे बांधकामही सुरू आहे सध्या. नवीन काम येथे सुरू आहे. तुम्ही नक्की भेट द्या. वेरूळ येथे शहाजीराजांचं स्मारक आहे. त्यांचं हे येथे मूळ गाव आहे. या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या.